नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या मार्फत शेतकऱ्यांना दरवर्षी नुकसान भरपाई मिळत असते. मित्रांनो, ही नुकसान भरपाई राज्याच्या मार्फत शेतकऱ्यांना किती दिली जाते याबाबतची अपडेट शेतकऱ्यांना माहिती असणे गरजेचं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात किती पैसे येतात शेतकऱ्यांना त्यांचे येथे माहिती नसते. परंतु मित्रांनो, आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे हेक्टरी किती नुकसान भरपाई दिली आहे व याआधी किती दिली होती यामध्ये नवीन बदल करण्यात आलेला असून यामध्ये निधीची पूर्तता करून वाढवण्यात आलेली आहे निधी. तर यामध्ये आपण बघू शकतो, पाऊस अतिवृष्टी पुराने झालेल्या शेती पिकांच्या नुकसानी भरपाईच्या रकमेत राज्य सरकारने कपात केली आहे. तसेच कमाल 3 हेक्टरऐवजी 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णयही घेतला आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई द्यावी याचे निकष राज्य आपत्ती प्रतिसाद निधीअंतर्गत राज्य सरकारने पूर्वीच निश्चित केले होते आणि त्यानुसारच डिसेंबर 2023पर्यंत मदत दिली जात होती. मात्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने 1 जानेवारी 2024 रोजी एक GR काढला आणि मदतीचे दर आणि हेक्टरी कमाल मर्यादा यात वाढ केली. त्यानुसारच आतापर्यंत मदत दिली जात आहे. तर मित्रांनो, आपण येथे बघू शकता राज्य सरकार या आधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत होते, परंतु काही कारणाने यामध्ये कपात केली होती. परत पुन्हा येथे महायुती सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना हेक्टरी येथे नुकसान भरपाई वाढीव करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता 2024 मध्ये ही नुकसान भरपाईची दर वाढवण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपण माहिती येथे बघू शकता, शेतकऱ्यांनाही माहिती असणे गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्ये आपण सविस्तर बघा, नुकसानीचा प्रकार 27 मार्च 2023चे दर काय होते आणि मित्रांनो 1 जानेवारी 2024 पासूनचे दर काय आहे, शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळत आहे. तर यामध्ये आपण बघू शकता जिरायत पिकाचे नुकसान हेक्टरी 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत मित्रांनो 2023मध्ये येथे मिळत होते. परंतु एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दर वाढून त्यामध्ये 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत येथे एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना येथे दर वाढवून नुकसान भरपाई येथे देण्याचे येथे केले आहे. मित्रांनो, त्यानंतर येथे खाली बघू शकता बागायत पिकाचे नुकसान. मित्रांनो, 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत 2023मध्ये दर होते. तर मित्रांनो, आता 1 जानेवारी 2024 पासूनचे दर 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, येथे बहुवार्षिक पिकाचे नुकसान, यामध्ये आपण बघू शकता 2023चे दर 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत आधीचे होते. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 36,000 रुपये प्रति हेक्टरच्या 3 हेक्टरच्या मर्यादेत येथे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची दर येथे वाढवून देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता की आता राज्य सरकारने मागील येथे काळामध्ये शेतकऱ्यांना कमी दर येथे दिलेला होता 2023मध्ये आणि येथे 24मध्ये नुकसान भरपाई वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता 3 हेक्टरमध्ये शेतकऱ्यांना येथे नुकसान भरपाई मिळत असते. ज्या शेतकऱ्यांकडे किती पण शेती असो त्या शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई दिली जाते. मित्रांनो, ही माहिती असणे शेतकऱ्याला गरजेचं आहे. आपल्या खात्यामध्ये किती पैसे पडत असतात आणि किती हेक्टरपर्यंत आपल्याला मदत मिळत असते याचीसुद्धा माहिती असणे गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला महत्त्वाचा वाटला असेल, नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.